नमस्कार मंडळी, मी Pallavi Shelar स्वागत करत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आज मी तुमच्यासोबत
काळ्या मसाल्याची दुधी भोपळ्याची भाजी कशी बनवावी ते सांगणार आहे. त्यातल्या त्यात जर पनीर नसलं तर दुधी भोपळ्याची भाजी पनीरसारखीच चवीला पण अतिशय उत्कृष्ट लागणार आणि स्वादिष्टही होणार आणि चवीला तर अप्रतिमच असणार. त्याच्यामुळे ना पौष्टिक तर असणारच आहे आणि पनीरला सुद्धा मागे टाकणार आहे. इतकी सुरेख ही भाजी होणार आहे. पद्धतसुद्धा मी एक वेगळ्या पद्धतीने केलेली आहे. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर गॅसवर तवा ठेवलेला आहे. आता यामध्ये मी बारीक किसलेला खोबरं घेतलेलं आहे आणि खोबरंसुद्धा आपल्याला इथे भाजून घ्यायचं आहे. तर मित्रांनो, एक मिश्रित मसाला मी इथे करून घेणार आहे. तर खोबरं आपल्याला हलकंसं लालसर होईपर्यंत छान असं भाजून घ्यायचं आहे. खोबरं भाजलं गेलेलं आहे, एका प्लेटमध्ये काढून घेऊया. आता यामध्ये उभे 2 चिरलेले कांदे घेतलेले आहे. येथे मी ना बेबी कांदे असतात ना स्मॉलमधले ते घेतलेले आहे, जे कवळेही असतात आणि चवीलाही छान लागतात आणि ते गोड असतात त्यामुळे. आणि यामध्ये मी लसूण, एक अद्रकचा तुकडा आणि थोडेसे कढीपत्त्याचे पानं घेतलेले आहे. मित्रांनो, आज आमच्याकडे मार्केट बंद असल्यामुळे मी येथे कोथिंबीर अवॉइड केलेली आहे. तर तुम्ही येथे कोथिंबीरसुद्धा अवश्य घालू शकतात. तर कोथिंबीरसुद्धा महत्त्वाची आहे, पण आज नसल्या कारणामुळे मी इथे त्या जागेवर कढीपत्त्याचे पानं वापरलेले आहे, जेणेकरून भाजीलासुद्धा चव छान लागेल. तर अशा पद्धतीने आपला आता कांदा, लसूण, अद्रक आणि कढीपत्त्याचे पानं छान असे इथे भाजून घेणार आहोत. तर थोडंसं अर्धी पळी तेल ॲड केलेली आहे. तर कांदा व्यवस्थित इथे मी भाजून घेणार आहे. तर हलकासा लालसर आपल्याला होऊ द्यायचा आहे. तर कांदा व्यवस्थित परतला गेलेला आहे. आता आपण कांद्याला एका प्लेटमध्ये काढून घेऊया. तर 2 चमचे बाजरीचं पीठ आणि 1 चमचा बेसन पीठ घेतलेलं आहे. तवा खूप जास्त गरम असल्यामुळे तवा आपण आता साईडला करून घेणार आहे आणि हलकशा हाताने ते आपण गॅस बंद करून फक्त आपल्याला हे भाजून घ्यायचं आहे. तवा खूप गरम असल्यावर ना पीठ जळण्याचे चान्सेस असतात, त्याच्यामुळे ना 2 मिनिटांमध्ये साईडला करून घ्यायचं आहे. बस इतकंच आपल्याला हे पीठ हवं आहे. तर मित्रांनो, आता आपण पुन्हा एकदा तवा गॅसवर ठेवलेला आहे आणि यामध्ये मी एक पळी तेल ॲड केलेलं आहे. तर येथे दुधी आपण चौकोन शेपमध्ये म्हणजे पनीरच्या आकारामध्येच आपण येथे कट करून घेतलेले आहे. एकीकडे तवा छान असा तापलेला आहे. यामध्ये अर्धी चिमूटभर इथे हळद ॲड केलेली आहे. हळद तेलामध्ये का ॲड केली, कारण की दुधी भोपळ्याला छान असा रंग प्राप्त होईल आणि दुधी एक छान अशी चव पण सोडते. आणि आपल्याला इथे हलकीशी दुधी ना तळून घ्यायची आहे. हलकीशी तळून आणि थोडीशी ब्राउनिश अशी तिला आपल्याला हलकंसं टेक्स्चर द्यायचं आहे, जेणेकरून आहे ना ती अशी क्रिस्पी पण लागायला हवी आणि थोडी नरम पण लागायला हवी. त्यामुळे मी हे टेक्स्चर इथे केलेलं आहे, हे लक्षात घ्या. तर आता दोन्ही साईडने अलटीपलटी करून घ्यायची आहे.
तर आपली दुधी छान अशी फ्राय झालेली आहे. आपल्याला खूप जास्त कडकही नाही करायची आहे, खूप जास्त नरमही नाही करायची आहे, मीडियम आपल्याला इथे ठेवायची आहे. फक्त 25% आपल्याला इथे दुधी हा छान असा नॉर्मल तेलामध्ये तळून घ्यायची आहे, जेणेकरून दुधीला ना एक चव निर्माण होते आणि हळदीमुळे सुद्धा खूप छान रंग प्राप्त होतो आणि टेक्स्चरसुद्धा छान लागतं आणि दुधीला एक वेगळा चव निर्माण होते. त्याच्यामुळे हे आपल्याला थोडंसं फ्राय करून घेणं फार गरजेचं आहे, त्याच्यामुळे आपल्या भाजीची चव 3 पट वाढते, हे लक्षात घ्या. आता आपण पुढच्या प्रोसेसकडे वळूया. तर भाजीचं साहित्य तयार झालेलं आहे. कांदा पण छान असा भाजला गेलेला आहे, दुधी पण व्यवस्थित अशी तळल्या गेलेली आहे आणि बेसन पीठ पण आपण बेसन आणि बाजरीचं पीठसुद्धा भाजून ठेवलेलं आहे. तर मित्रांनो, आपण आता इथे एक मिश्रित मसाला करून घेणार आहोत. तर कांदा आणि खोबरं, लसूण, अद्रक सगळं छान असं भाजलेलं आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये ॲड करूया आणि गरजेनुसार यामध्ये पाणी ॲड करून छान अशी बारीक पेस्ट करून घेणार आहोत. तर हे भांडं मी आता मिक्सरला लावून घेतलेलं आहे, तुम्हाला दाखवते अशी पेस्ट करायची. तुम्हाला घट्टसर वाटली तर घट्टसर ठेवा, मी इथे थोडी पातळ पेस्ट केलेली आहे ग्रेव्हीसाठी, जेणेकरून ग्रेव्ही पण छान येते आणि एक आपण पनीरचं टेक्स्चर देणार आहोत या भाजीला, त्याच्यासाठी मी थोडी पातळ शेपमध्ये केलेली आहे, तुम्ही घट्टसुद्धा करू शकता. तर कढईमध्ये 2 पळी तेल ॲड केलेलं आहे, 1 चमचा जिरे ॲड केलेला आहे. जिरं छान असं इथे तडतडू द्यायचं आहे. आता यामध्ये मी अर्धा चिमूटभर हळद ॲड करणार आहे. मित्रांनो, हळद आपण सुरुवातीलाही थोडीशी चिमूट वापरली होती आणि आता ही फायनल भाजीमध्ये आपण थोडी वापरणार आहोत. तुम्ही एका वेळेस एकदम ॲड करायची नाही, हे लक्षात घ्या. 1 चमचा इथे मी लाल तिखट ॲड करणार आहे आणि व्यवस्थित इथे ही फोडणी दिल्या गेलेली आहे. आता आपण जो मसाला मिक्सरला लावून ठेवला होता तो ॲड करूया. तर छान असं तेल सुटेपर्यंत आणि मसाला व्यवस्थित होईपर्यंत आपल्याला इथे भाजून घ्यायचा आहे, लक्षात घ्या. तर आपला मसाला व्यवस्थित इथे भाजला गेलेला आहे. तर एक लक्षात घ्यायचं आहे, मसाला जितका व्यवस्थित तुम्ही भाजणार तेवढी ही भाजीला चव लागते. आणि आपण मसाल्यामध्ये थोडं पाणी ॲड केल्यामुळे ते थोडंसं मॉइश्चर राहतं, त्याच्यामुळे लक्षात ठेवायचं मसाला खूप छान पद्धतीने भाजणे गरजेचं आहे. आता यामध्ये पुन्हा एकदा अर्धा चमचा मी लाल तिखट ॲड केलेली आहे, अर्धा चमचा मी येथे काळा मसाला वापरलेला आहे आणि अर्धा चमचा येथे मी घरचा गरम मसाला वापरलेला आहे. तर अशा पद्धतीने मित्रांनो आपण घरचेच ॲडिशनल मसाले इथे मी 3 वापरलेले आहे, लाल तिखट, काळा मसाला आणि घरचा गरम मसाला. तर या तिन्ही गोष्टी मी घरातूनच ॲड केल्यामुळे भाजीला एकदम व्यवस्थित अशी चव येणार आहे. तर पुढे मी तुम्हाला सांगेल जास्त आपल्याला ॲडिशनल येथे मसाले वापरायची गरज नाही, हे लक्षात घ्या. आता मसाला व्यवस्थित येथे आपण छान असा भाजून देणार आहोत.
तर मसाला व्यवस्थित होण्यासाठी एक चमचा भरून मी येथे पाणी वापरलेलं आहे. हे पाणी गरम होतं आणि त्यातल्या त्यात एक छान असा कट पण निर्माण होतो. थोडंसं तेल आपल्याला इथे कमी लागतं. ही सर्वात महत्त्वाची ट्रिक आहे. जर तुम्ही मसाल्यामध्ये थोडं गरम पाणी ॲड केलं मसाला भाजताना तर तेलाचं प्रमाण कुठेतरी कमी होऊन जातं. ज्यांना जर तेल जास्त ॲड करायचं नसेल, तरी भाजी नको असेल तर ते अशा पद्धतीने मसाला भाजू शकतात. तर बघा, मी 2 चमचे येथे गरम पाणी वापरलेलं आहे आणि मसाला छान पद्धतीने मी येथे भाजून घेणार आहे, जेणेकरून आपल्याला कट छान येतो आणि कमी तेल लागतं. हे लक्षात घ्या. सिक्रेट गोष्टी असतात मसाला भाजण्यामध्ये, हे लक्षात ठेवणं फार गरजेचं आहे. तर अशा पद्धतीने आपला मसाला हा व्यवस्थित इथे भाजला गेलेला आहे आणि बघा, मसाल्याने छान अशी जेवढी पाहिजे तेवढी तरीसुद्धा सोडलेली आहे. हे एकदम अतिशय उत्कृष्ट पद्धतीने इथे मसाला हा होऊन जातो. तर ज्यांना कमी तेल वापरायचं असेल ते अशा पद्धतीने सुद्धा करू शकतात. आणि आता मी येथे एक पळी एक्स्ट्राची वापरलेली आहे, का तर थोडीशी मला भाजीला कट हवा आहे त्याच्यामुळे. तर मी आत्तापर्यंत 3 पळी संपूर्ण भाजीला तेल वापरलेलं आहे आणि ज्यांना जर एक पळी तेल अवॉइड करायचं असेल तर ते करू शकतात. तर मी इथे एक्स्ट्राची एक पळी तेल वापरलेलं आहे. तर संपूर्ण भाजीला मी 3 पळी तेल वापरणार आहे, हे लक्षात घ्या, जेणेकरून भाजी ही तरीबाज दिसते. तर आता आपण जो दुधी छान असा तळून ठेवलेला होता तो सुद्धा या भाजीमध्ये ॲड करून घेणार आहोत आणि संपूर्ण मिक्स करून घेणार आहोत. तर येथे आपण जे पीठ भाजून ठेवलेलं होतं ते आपण यामध्ये ॲड करून घेणार आहोत आणि व्यवस्थित पद्धतीने इथे मिक्स करून घेणार आहोत, जेणेकरून पीठ जास्त भाजण्याची गरजही राहणार नाही, कारण की आपण ऑलरेडी तव्यामध्ये भाजलेले आहे. यामुळे काय होतं, तुमची भाजी ना ती मिळून येते आणि भाजी पाणी पाणी लागत नाही, भाजीला एक छान अशी चव येते आणि बाइंडिंगसुद्धा छान देते. त्याच्यामुळे आपल्याला हे पीठ ॲड करणे गरजेचं असतं, हे लक्षात घ्या. तर आता मी इथे भाजी मिक्स करून घेणार आहे. तर मी येथे एक मोठा तांब्या भरून गरम पाणी बाजूला गरम करून ठेवलेलं होतं, ते याच्यामध्ये मी आता ॲड करून घेणार आहे. तर भाजीला मिळून येण्यासाठी आणि कट चांगला निर्माण होण्यासाठी गरम पाणी फार महत्त्वाची भूमिका निर्माण करतो, हे लक्षात ठेवायचं. आणि व्यवस्थित पद्धतीने आता हे ढवळून घ्यायचं आहे आणि 3 उकळी येईपर्यंत आपल्याला येथे भाजी होऊ द्यायचं आहे. तुमच्या गरजेनुसार तुम्ही क्वांटिटीनुसार यामध्ये पाणी ॲड करायचं. तर भाजीला मोठ्या गॅसवर एक उकळी देऊन घ्यायची आहे. अशा पद्धतीने आपल्या पहिली उकळी आलेली आहे. आता यावर आपण एक प्लेट झाकून छान अशा पद्धतीने 2 उकळी काढून घेणार आहोत, जेणेकरून आपली भाजी ही ऑलमोस्ट डन होऊन जाणार आहे. तर 2 उकळी आल्यानंतर प्लेट बाजूला करून घेतलेली आहे. यामध्ये चवीनुसार मीठ ॲड करणार आहे आणि व्यवस्थित एकदा ढवळून घेणार आहे.
अशा पद्धतीने 3 उकळी आलेली आहे. भाजीला तुम्ही रंग बघू शकता आणि कटही बघू शकता. अतिशय सुरेख येथे भाजीला कट आलेला आहे. अशा पद्धतीने आपली भाजी तयार झालेली आहे. मित्रांनो, ही भाजी पनीरला सुद्धा मागं टाकते, इतकी चविष्ट ही भाजी होते. मुलं पनीर वगैरे खूप जास्त वेळा मागत असतात, तर त्याच्या जागेवर तुम्ही कधी कधी ही पौष्टिक भाजीसुद्धा त्यांना पनीर म्हणून देऊ शकता. इतकी स्वादिष्ट ही भाजी होते. एकदा नक्की तयार करून बघा, तुम्हालाही नक्कीच आवडेल. व्हिडिओ कसा वाटला मला नक्की कमेंटमध्ये कळवा.
व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. रामकृष्ण हरी.